लाठीचार्ज झाला, मनोज जरांगे पाटील मोठे झाले. मनोज दादांनी दोन हजार दहा ला विभागीय आयुक्त कार्यालयावर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा युवा संघटना त्यांनी तयार केली आणि त्या बेसवर विभागीय आयुक्तावर मोर्चा काढला. त्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले होते. चार ते पाचच जण होते, माणसंही नव्हते त्यावेळेला. आणि वादळ वारा मराठ्यांचं काही बिघडू शकत नाही आणि हे मुंबईला मराठी येणार नाही तर आम्हाला त्याची तमा नाही. फार सगळं जायची व्यवस्था करा, कारण आमचं तेवढंच एक वांद होऊ शकतं. आज स्वतःच्या शरीराची चाळणी करून मनोज जरांगे पाटील यांनी दोन वर्षापासून आंदोलन चालू केलंय. पण काही लोक म्हणतात लाठीचार्ज झाला, मनोज जरांगे पाटील मोठे झाले. नाही, मनोज जरांगे पाटील अविरत पंधरा वीस वर्षापासून लढताय.
काल एक तुम्ही एक पोस्ट केली होती ज्यामध्ये अं, मला वाटतं एक आठ दहा वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ होता, ज्यामध्ये जरांगे पाटील हे आंदोलन करताना आपल्याला दिसत होते आणि अतिशय ओत कंडिशन होती, असाच पाऊस सुरू होता, त्यामध्ये ते बसलेले होते. मला वाटतं सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. तर काय त्याची पार्श्वभूमी काय, तुमच्याकडे काय माहिती आहे?
तसे शेकडो आंदोलन उपोषण मनोज दादांनी केलेले, प्रत्येक तहसील पुढे केलेले. मनोज दादांनी दोन हजार दहा ला विभागीय आयुक्त कार्यालयावर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा काढलेला होता. हे कोणाला माहिती आहे की नाही माहित मला माहित नाही, पण शिवबा संघटना फॉर्म करून अगोदर शिवबा संघटना त्यांनी तयार केली आणि त्या बेसवर विभागीय आयुक्तावर मोर्चा काढला. जसं आता ही मुंबईची वारी, तशा मुंबईच्या वाऱ्या दोन ते तीन वेळा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईवर धडक दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील आज नाही. आणि दोन हजार एकवीसचा तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख केला त्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले होते. चार ते पाचच जण होते, माणसंही नव्हते त्यावेळेला. आणि तुफान असा पाऊस चालू होता, वरून पाऊस टपकत होता, पण उपोषणाहून हटायचं नाही. ऊन, पाऊस, वारा, वादळ आणि मराठे यांचा कोणी ठाव लावू शकत नाही आणि वादळ वारा मराठ्यांचं काही बिघडू शकत नाही. जे लोकांना वाटत असेल आता पावसाचे दिवस आहे आणि हे मुंबईला मराठी येणार नाही तर आम्हाला त्याची तमा नाही. एक महिना पुरेल इतकं दाना पाणी आम्ही घेऊन जातोय. आम्ही आमचं आम्हाला कोणी खायची व्यवस्था करा नका करू, आम्ही आमचं दाना पाणी घेऊन येतोय. फक्त आमची परसाकडे जायची व्यवस्था करा, कारण आमचं तेवढंच एक वांद होऊ शकतं. कारण जर पोटात मोडा आला हे लोक कुठेही बसू शकते. सरकार मायबापला एक विनंती आहे. आणि तुम्ही जे म्हणता की पोलीस बघून घेतील, तर दोन वर्षापासून मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने लढतोय. एकोणतीस ऑगस्टला मनोज दादांनी आमरण उपोषण जे चालू केलं होतं ते शांततेत होतं, पण तिथं लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे हा एक एक मराठा, गरजवंत मराठा, सालदार असेल का पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, पूर्ण ताकदीनं उभा राहिला. कारण जातीवर वेळ आलेली आहे, जातीवर वार झाला होता, त्यामुळे मनोज दादा च्या मागे हा समाज उभा आहे.